रावेर विधानसभा मतदारसंघातील आमदार अमोल हरिभाऊ जावळे तसेच yawal येथील तहसील कार्यालय, गट शिक्षण अधिकारी आणि पंचायत समिती येथे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींनी निवेदन दिले आहे. गेल्या दोन महिन्यांपासून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणासाठी त्यांची निवड झाली असून त्यांना दोन महिन्यापासून मानधन देखील मिळाले नाही, तेव्हा तातडीने मानधन मिळावे अशी मागणी त्यांनी निवेदनातून केली आहे. सदरचे निवेदन दिनांक अकरा december बुधवार रोजी दुपारी दोन वाजून तीस मिनिटाला देण्यात आले. रावेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोल हरिभाऊ जावळे यांच्याकडे भालोद येथे जाऊन त्याचप्रमाणे yawal येथील तहसील कार्यालयामध्ये तसेच पंचायत समिती आणि गट शिक्षण विभागात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींनी निवेदन दिले. यामध्ये त्यांनी म्हटले आहे की गेल्या दोन महिन्यापासून बेरोजगार तरुण मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण अंतर्गत yawal शहर व तालुक्यात विविध ठिकाणी कार्यरत आहे. कोणी शिक्षकाचे काम करत आहे तर कोणी विविध शासकीय कार्यालयात काम करत आहे. मात्र गेल्या दोन महिन्यापासून या युवा कार्य प्रशिक्षणार्थींना मानधनच मिळाले नाही, तेव्हा तातडीने मानधन मिळावे अशी मागणीचे निवेदन त्यांनी दिले आहे. सदर निवेदन देते प्रसंगी सहाय्यक शिक्षक संघटनेतील भूषण किशोर पाटील yawal, मयूर विजय पाटील दहिगाव, देवयानी कैलास जगताप नावरे, साबेरा गफूर तडवी kingaon, अर्जुन वसंत इंगळे शिरसाळ, आकृती युवराज कोळी, राजश्री राजेंद्र चौधरी, आसिया अन्सार patel, शबाना जुम्मा तडवी, तनुजा आयुब तडवी, देवयानी कैलास जगताप, वंदना उत्तम सुरळकर तडवी, मीना इरफान, स्वाती दादाराव बाऊसकर, मनीषा ज्ञानसिंग भिलाला सह आदींनी हे निवेदन दिले.
सर, या निवेदनात आमची मागणी अशी आहे की आमचं जे दोन तीन महिन्यापासून पेमेंट आहे, ते पेमेंट पण आमचं लवकरात लवकर करण्यात यावं. आणि दुसरी मागणी अशी की जो कार्यकाळ आहे सहा महिन्याचा, तो कार्यकाळ वाढवून देण्यात.
सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम, गोवा. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.